नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आवडतं चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी आज तुम्हाला Chopra धरणगावचे व्यापारी आहेत बापू धनगर यांच्या दावणीतील तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहितीगिरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, बापू धनगर यांच्या धरणगावचे व्यापारी आहे. त्यांच्या दावणीतील आपण तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, त्यांची आता बैलजोड्या वगैरे उतरायला सुरुवात झालेली आहे. त्यांची आईसर उतरलेली होती आता. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आपण धरणगावचे मयूर भाऊ धनगर व बापूदादा धनगर यांच्या दावणीतील तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जोड्यांची माहिती घेऊया. ते कसे काय सांगता, मारक्या भाषा, संपूर्ण बैलजोड्यांची माहिती. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मयूर भाऊ.
नमस्कार.
काय किंमत लावली मयूर भाऊ या जोडीची?
फक्त 75,000.
फक्त 75,000 रुपये. गिरायक आल्यावर कमी जास्त होईल का नाही?
कमी जास्त.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोडची किंमत 75,000 रुपये. धरणगावचे व्यापारी मयूर भाऊ धनगर. जर तुम्हाला जोड वगैरे जर खरेदी करायची असेल तर मयूर भाऊ धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. त्यांच्याकडे जोड म्हणजे हमेशा म्हणजे 12 महिने म्हणजे त्यांच्या दावणीला बैलजोड्या असतात. धरणगावचे असे प्रख्यात असे मोठे व्यापारी ते. तर मयूर भाऊ, आपले धरणगावला पण दावण असते का?
मग भाऊ.
असं आहे का? किती बाजार करता आपण?
फक्त धरणगाव आणि Chopra.
धरणगाव आणि Chopra. आपली खरेदी कुठली असते मयूर भाऊ?
तळोदा.
तळोदा, खापर.
मेलाचे.
तळोदा, खापर, मेल्याची असे अक्कलकुवा मेल्यांची खरेदी असते शेतकरी मित्रांनो. तर मयूर भाऊ, इकडे या बरं जोडला. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण असे पूर्ण एक नंबर आहे. 75,000 सांगायची किंमत आहे. गिराईक आल्यावर ते काही पण 100% म्हणजे कमी जास्त करून टाकतील. 1000-5,000 रुपये तर कमीच होता डायरेक्ट गिराईक आल्यावर, कारण की एवढा जाल रेट वगैरे सांगायचा असतो.
5-10 हजार कम.
5-10 हजार रुपये कम म्हणजे पाहू शकता शेतकरी मित्रांनो. मेन म्हणजे बापूदादांनी सांगितलेलं आहे डायरेक्ट एवढं म्हणजे 75,000 सांगायची किंमत आहे. दाताला कशी आहे मयूर भाऊ ही?
आता पूर्ण होता.
आता दाता पूर्ण होत आहे का? तर शेतकरी मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोड वगैरे, 75,000 सांगायची किंमत आहे. तर तसं त्यांच्या बाकीच्या माडवी जोड्यांची पण माहिती घेऊ. तर मयूर भाऊ, ही जोडची काय किंमत लावली व्हाईटवाले?
ते 85,000 आहे.
85,000 सांगायला आहे. दाताला कशी आहे मग?
दादाला पूर्ण झालेले.
दाताला पूर्ण झालेले आहे.
हो.
कामाची गॅरंटी कशी भेटेल मयूर भाऊ? कामाची पूर्ण गॅरंटी भेटेल. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, मयूर भाऊ धनगर आहे. कामाची, मारक्या बसाचे, उडब्याचे संपूर्ण मालक राहणार ते. असं आहे का? तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, 85,000 सांगायची किंमत आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर Chopra मार्केट बैल बाजार किंवा धरणगावला तुम्ही जाऊ शकता. मयूर भाऊ धनगरला तुम्ही भेटू शकता. तसं तुम्ही जोडी वगैरे खरेदी करू शकता. घ्या बरं पुढे. एकच नंबर असे क्वालिटीची एकदम गरम बैलजोडी शेतकरी मित्रांनो. 85,000 सांगायची, एक गिरायक आल्यावर आपण कमी जास्त करून टाकू. असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो. आणि हिचा काय लावला आहे मग मयूर भाऊ?
ते सहा.
1,31.
1,31,000.
हो.
1,31,000 सांगायची किंमत आहे शेतकरी मित्रांनो. दाताला कसं आहे? चार दात?
सहा सहा आहे.
सहा सात दात आहे का आपल्याकडे? सहा दात आणि करदात जास्त करून जोड्या येतात म्हणजे आपल्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, सहा दात व करदात जोड्या वगैरे आलेल्या असतात. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तर 1,31,000 रुपये सांगायची किंमत आहे. गिऱ्हाईक आल्यावर 100% कमी करून टाकतील ते. तर मयूर भाऊ, ही पण आपली जे का दावण बांधलेली आहे?
लाल बैल पासून इकडं आपली.
असं आहे का? हे लाल बैलपासून आपलीवाली आहे. हा सिंगल आहे का?
नाही, जोड नाही, जोड आहे.
जोड आहे का? तर काय किंमत आहे जोडची?
75,000.
75,000 सांगायची आहे. दाताला कशी आहे?
दादाला पूर्ण आलेले.
दाताला पूर्ण झालेले आहे. तर द्यायला कसं राहील मग हे?
कमी जास्त करून.
कमी जास्त करून टाकू. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कमी जास्त करून टाकू. हिच्या काय लावला मग मयूर भाऊ?
ते सहा 95.
95. दाताला कशी आहे?
दादाला पूर्ण आलेले.
दाताला पूर्ण झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, 95,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये 100% कमी होणार आहे. जोड पण पूर्ण एकसारखी असते आणि गॅरंटेड माल असतो त्यांच्याकडे. बट्या मारक्या जर निघाला बैल तर ते बदलवून वगैरे देऊ शकता तुम्हाला. तर मयूर भाऊ, हे व्हाईटची?
ते सहा 75 आहे.
75,000 सांगायला आहे. गिऱ्हाईक आल्यावर कमी करून टाकू, कमी जास्त. यांची पण गॅरंटी कशी भेटेल मग?
पुरी गॅरंटी.
मारक्या बस्या उडबाशाचे संपूर्ण मालक तुम्ही राहतील. तर शेतकरी मित्रांनो, जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. माळवी जातीची बैलजोडी दिसते. तर व्यवहारमध्ये 100% कमी होणार आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मयूर भाऊ धनगरला तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता.
नागोर राही आले दोन मी मुश्किल आपण.
ते पण आपली आहे का?
हो.
त्यांनी.
या या.
नागोर दिसते हा. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, Chopra मार्केटला म्हणजे नागोर जातीची बैलजोडी आणले बापूदादा धनगर, व्यापारी आहे आपले धरणगावचे.
देखो ना शेठ.
तर जोड तुम्ही पाहू शकता पूर्ण डायरेक्ट मागून पुढून जोड पूर्ण एकसारखी आहे. ज्या शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर जोड तुम्ही खरेदी करू शकता. जोड एकच नंबर क्वालिटीची. घ्या बरं का भाऊ तिला पुढे हाकला बरं का. नागोर जातीची जोड पूर्ण एकसारखी आहे. पायांमध्ये पण पाहू शकता तुम्ही. बघा शेतकरी मित्रांनो, एकच नंबर पूर्ण फुल करंटेड आणि गरम बैलजोडी आहे. हिची गॅरंटी विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कशी आहे काय आहे. तर मयूर भाऊ, कशी आहे मग हिची किंमत वगैरे?
यांची एकदा आहे सांगायची.
1,10,000 सांगायची आहे. तर हिची गॅरंटी कशी भेटेल शेतकरीला?
पूरा कांदी गॅरंटी देत फ्री.
संपूर्ण गाडा वखर नागर पूर्ण भेटेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मयूर भाऊ धनगर व बापूदादा धनगर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जोड पण पाहू शकता तुम्ही, एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. याची मारक्या बसत्या उटपट्या संपूर्ण गॅरंटी देणार आहे. जर तुम्हाला अशी खरेदी करायची असेल तर बापूदादा धनगर यांच्या दावणीला म्हणजे हमेशा म्हणजे बैलजोडी असता. तर तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तसा म्हणजे आपण त्यांच्या मालकाच्या मोबाईल नंबर वगैरे घेऊ. तर मयूर भाऊ, नाव सांगा तुमचं.
मयूर बापू धनगर.
मयूर बापू धनगर. मोबाईल नंबर द्या बरं.
9322053221. 05 3221.
932205 3221. शेतकरी मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तर मयूर भाऊला तुम्ही एक कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसं म्हणजे आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, तेजीचं सीजन चालू होते. जसं सीजन चालू होईल, सीजनमध्ये याच जोड्यांची किंमत तुम्हाला 1 लाख, 1,15,000, 1,10,000 अशी किंमत भेटेल. आता कसं आहे, कमी रेटमध्ये लवकरात लवकर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आपण बापूदादा धनगर यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहिती दिलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आता आपण बाकीचे शेतकऱ्यांचे व व्यापारींच्या पण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देऊ. तर चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बाकीचे व्यापारींच्या पण बैलजोड्या दाखवू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापारींना आवडला असेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. तर चला मग आपण आता व्हिडिओला ऑफ करूया. जय खानदेश.